नमस्कार, मी प्रदीप वाघमारे, FOCUS BIOTECH मुंबई, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ.
नमस्कार.
तर आज आपण धनज या गावामध्ये आहे. तर हे पपई किती एकर आहे प्रशांत भाऊ?
हे 2 एकरचा प्लॉट आहे.
2 एकरचा प्लॉट आहे. तोपर्यंत आपला परिचय सांगा.
माझं नाव प्रशांत देवीदासराव दाबिरे, राहणार धनज, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. मोबाईल Number 9657017811.
Mobile number? Prashant भाऊ, आता आपण पपईमध्ये आहे, तर पपईत आपण नियोजन काय केलं होतं आतापर्यंत याला?
पपईची लागवड हे 1 मार्च 2024ची आहे.
बरं.
त्याला ज्यावेळेस आपण प्लांटेशन लागवड केली होती त्यावेळेस त्याला आपण टिका आणि क्रॉपिंगमध्ये ड्रिंचिंग केली होती याच्यावाली त्या मुळासोबत.
बरं बरं
आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी आपण एक टिका आणि क्रॉपिंगची ड्रिंचिंग केली याला.
बरं.
त्यानंतर FOCUS BIOTECHचे आपण पूर्ण याच्या प्रोडक्टचे फवारण्या वगैरे, खतं वगैरे टाकले आपण याच्यात.
बरं. तर आज आपण हे पपई आज किती महिन्याची आहे सध्या?
आता हे जवळपास 8वा महिना चालू आहे.
8वा महिना चालू आहे. तर हे आपली 2 एकराची बाग, तर 2 एकरा बागमध्ये आज पहिला तोडा झाला तुमचावाला.
पहिला तोडा, आता हार्वेस्टिंगच चालू आहे.
हां, तर आता या तोड्याआधी तुम्ही कोणती फवारणी घेतली?
याच्या आधी आपण एक फायटर फ्रेश आणि ओटूची आणि गँगची फवारणी घेतली आणि क्रॉपिंग होती त्यामध्ये. हां, गँग फ्रेशची फवारणी.
क्रॉपकिंग आणि ओटो आणि गँग आणि फ्रेश. तर ही फवारणी आता झाली आहे. फवारणी करून किती दिवस होते आपल्याला?
आता जवळपास 15 दिवस झाले आता
तर एकंदरीत आपण टोटल FOCUS BIOTECH product पूर्ण वापरले आहे.
वापरले पूर्ण.
तर पूर्ण प्रोडक्ट वापरल्यानंतर आपलं इतर शेतकऱ्यांना काय सांगणं आहे?
प्रोडक्ट चांगला आहे. आता मी याला मागं गँगची पण ड्रेंचिंग केली होती याला बुरशीनाशक म्हणून, पण चांगला रिझल्ट राहिला.
बरं.
नाही तर या पावसाळ्यात यावर्षी बरेचसे असे प्लॉट वाया गेलेले आहे, पण आपला प्लॉट यावर्षी एकदम काही अशी बाग वाया गेलेली नाही. प्लॉट चांगला आहे आणि प्लॉटाची सेटिंग पण चांगली आहे. 60-70, हो हो, 50-60 किलोचा माल आज तयार आहे प्रत्येक झाडाला.
आणि लाभ पण चांगला आहे. हो. आणि झाडाची हाईट पण खूप वाढली आणि कसं
झाडाची हाईट खूप वाढली. टिका क्रॉपिंगच्या नाही झाडाची हाईट खूप वाढली.
पूर्ण पाहिलं, इकडं पाहिलं तर एकसारखं पूर्ण असा प्लॉट दिसत आहे.
प्लॉट एकसारखा आहे.
आता आपण आज तोडा केला तर आपण ते कॅरेटही दाखवून देऊ, म्हणजे पपईची साईज वगैरे आपल्याला माहीत पडते.
साईज वगैरे चांगली.
म्हणजे साईज किती किलोचं फळ आहे आणि तुमच्या अंदाजानं किती किलोचं फळ वाटते?
2 किलो पासून 3 किलोपर्यंत फळ आहे. 3 सरस फळ आहे.
2 ते 3 किलोचे सरस फळ आहे. तर आज हे मार्केटमध्ये देताय तुम्ही,
हा, आज हे मार्केटमध्ये आहे.
तर फळामध्ये साईज वगैरे अशी,
साईज वगैरे चांगली आहे.
कारण की ओटू पण मारलाय तुम्ही,
ओटू मारलेला आहे.
तर हे कॅरेट भरणं चालू आहे.
कलरमध्ये पण चांगलं,
तर हे पपईची साईज पण भरपूर चांगली आहे.
साईज चांगली आहे ना.
तर हा माल किती कसायला पाहिजे पूर्ण?
हा 2 टन जवळपास.
2 टनाच्या जवळपास आहे.
हा हो, पहिलाच तोडा आहे.
हा पहिलाच तोडा आहे ना? तर आणखी काय सांगू शकता तुम्ही? आता हे चाललं आहे पूर्ण माल, पहिलेच तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे आपलावाला. आता पुढचा तोडा वाढेल यावर.
बरं. तर FOCUS BIOTECHच्या प्रोडक्टबद्दल समाधानी आपण?
समाधानी आहे.
बरं, धन्यवाद.